भवानी जय भवानी. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
जय जिजाऊ, जय शिवराय. अखंड विश्वाच्या कल्याणासाठी खऱ्या अर्थानं ज्यांनी पसायदान मागितलं ते संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीनं पावन झालेल्या अलंकापुरी नगरीमध्ये आज या ठिकाणी गेली 5 दिवस आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. सहाव्यांदा पाटील उपोषणाला बसत आहेत. खऱ्या अर्थानं या सरकारला जाग यायला पाहिजे की आमचेसुद्धा मुलं सुटाबुटात दिसू द्या, ते सुद्धा अधिकारी होऊ द्या, त्यांनासुद्धा न्यायपालिकेमध्ये काम करण्याची इच्छा आहे, म्हणून हा लढा आहे. आणि खऱ्या अर्थानं मी आज उद्याचा जो बंद आहे तो बंद ऐच्छिक बंद आहे. आळंदी ही देवाची आहे. आळंदीमध्ये लाखो वारकरी या ठिकाणी येत असतात. हजारो वारकरी दर आषाढी वारी, कार्तिकी वारी या ठिकाणी येतात. म्हणून आळंदी बंद ठेवणं खऱ्या अर्थानं तसं पाहिलं तर आमच्या आळंदीकरांना सुद्धा असं वाटतं की दरवेळेस बंद बंद बंद, परंतु मनोजदादासाठी सर्वांनी एक दिवस बंद पाळावा असे मी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करणार आहे. निश्चितपणानं व्यापारी यामध्ये सहभागी होतील. सर्व आळंदीकर ग्रामस्थ या ठिकाणी आज आम्ही उपस्थित आहोत. आम्ही त्यांना या ठिकाणी आत्ता जाऊन सांगणार आहोत की बाबांनो, आपल्या सर्व मुलाबाळांसाठी आज हा शेवटचा लढा आहे, हा आपण जिंकूया अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय शिवराय. आज एक वर्ष होऊन गेले, परंतु शासनाला कुठल्या प्रकारची जाग येत नाही. मनोज दादांनी हे सहाव्यांदा उपोषणाला बसतात, परंतु उपोषणाला बसल्यानंतर दादांची प्रकृती खराब होते, वारंवार त्यांचा प्रॉब्लेम येतो. शासनाने दिलेले शब्द, मुख्यमंत्र्यांनी, सर्व मंत्रिमंडळांनी छत्रपती शिवरायांची घेतलेली शपथ, त्या शपथेची आठवण त्यांना यावी आणि मनोज दादांना किती वेळा तुम्ही उपोषणाला बसायला लावणार हा मोठा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं आम्ही सर्व बीड असन, तिकडं नांदेड असन, परभणी असन, त्या सर्व जिल्ह्यांनी एक निर्णय घेतला आणि बंद करलं होतं. आज आम्ही तसंच पुणे जिल्हा व पुणे ग्रामीण ह्या सर्व जिल्ह्यातल्या सर्व मराठा बांधवांनी व इतर समाजातल्या बांधवांनी पण आम्हाला सांगितलं की तुम्ही जो बंद पुकारला आहे तो बंद तुम्ही ठेवला आहे, त्याला आमचं सर्व समाजाचं 100% पाठिंबा आहे. त्याच पद्धतीने आम्ही आत्तापर्यंत जिल्ह्यात फिरलो दिवसभर. आज आम्ही आळंदीमध्ये आलेले आहे, पण आळंदीकरांचं सुद्धा इतका ह्या बंदला प्रतिसाद आहे, सर्व घटकांचा प्रतिसाद भेटतो, सर्व व्यापाऱ्यांचा प्रतिसाद भेटतो. इथून पाठीमागे सुद्धा भरपूर वेळा बंद झालं त्यावेळेस सर्व आळंदी असन, खेड तालुका असन, पुणे जिल्हा असन, या सर्व जिल्ह्यातल्या सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व समाजातल्या घटकांनी आम्हाला कायम स्वरूपी साथ दिलेली आहे. इथून पुढेही आम्हाला साथ द्यावी आणि उद्या सर्वांनी ही सर्वांना कळकळीची विनंती आहे, सर्वांनी बंदमध्ये सहकार्य करावं इथून पुढच्या भविष्यामध्ये. परंतु ह्या शासनाला आम्हाला एक सांगायचं, याच्यातून एक इशारा द्यायचा आहे, आम्ही बंद शांततेचे करतो असतो, शांततेने आमचे आंदोलन असतात. ह्या आंदोलनाचा गैरफायदा आज दुपारी ज्या आंतरवालीमध्ये घडलं ती घटना कधी घडावं नाही आणि ती घडली तर त्याला आम्ही तसं उत्तर द्यायला तयार आहोत, कारण आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत, आम्ही मराठ्यांची अवलाद आहे. याचा अर्थ आम्ही शंड नाही, आम्ही आटकेपार झेंडे लावलेले आहेत. त्यामुळं आमचा अंत बघण्याचा कार्यक्रम कोणत्या कुठल्या समाजाने, कुठल्या मंत्रिमंडळाने किंवा कुठल्या मंत्र्यांनी करावे नाही, सर्वांना विनंती करतो. इकडे मराठा
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे,
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है, हम सब जरांगे, हम सब जरांगे.
कोण म्हणतो देणार नाही.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेल्या तुमच्या आमच्या अलंकापुरी नगरीतील ग्रामदैवत भैरवनाथाच्या मंदिरात आळंदीकर ग्रामस्थ तसेच खेडचे मराठा संघर्ष योद्ध्यांना जी साथ दिली, आमचे खेडचे सगळे सहकारी, प्रत्येकाचं नाव घेऊन वेळ घालवायचा नाही. तर जसं आज ठरलं की पुणे जिल्हा, जालना असेल, परभणी असेल, या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत अगदी तोलामासा व्हायची वेळ आलेली आहे, तरी या सरकारचे डोळे उघडत नाही. तर या सरकारला जाग येण्यासाठी हे आंदोलन आहे, याची प्रत्येकाला जाणीव आहे. आणि त्याचमुळं आज आळंदीत तुम्ही अपेक्षा केली त्याप्रमाणे आमची आळंदीकर सर्वस्व म्हणजे सगळे व्यापारी असतील, ग्रामस्थ असतील, वारकरी असतील, भाविक असतील, हे सगळे तुमच्याबरोबर आहेत. शरीराने नजरी नसले, इकडं तिकडं असले तरी मनाने ह्या विषयात प्रत्येक जणांनी झोकून दिलेलं आहे. याच्यात काय क्रेडिट घेण्याचा कोणाचा विषय नाही. नुसता फोन केला, आमचे व्यापारी तरुण मंडळाचे अध्यक्ष आहेत ते संजू शेठ कोलन, एक मिनिटात आले, त्यांनी लगेच होकार दिला. त्याचप्रमाणे पोलिसांनी विनंती केली की बा काय आहे ते आम्हाला सांगा, तर आम्हाला कायदा हातात घ्यायचाच नाही आहे आणि जे घेतील त्यांची ती फळं भोगतील. आम्हाला फक्त शासनाला हे दाखवून द्यायचं आहे की बा मनोजदादा जरांगे हे एकटे नाही आहेत, त्यांच्याबरोबर अख्खा मराठा समाज बांधव आहे. आणि जे दुही माजवण्याचा प्रयत्न करतात त्यांना वेगळं त्यांचं स्वतःसाठी काहीतरी इच्छित असेल ते साधण्यासाठी काही लोक या आंदोलनाचा गैरफायदा घेतात आणि त्याचं गालबोट आमच्या मराठा संघर्ष योद्ध्यावर किंवा आमच्या मराठा समाजावर येऊ नये एवढी प्रामाणिक इच्छा आहे. आणि प्रत्येकाने आता आपण चाललेलोच आहोत ग्रामस्थांना विनंती करायला, बळजबरी कोणाला नाही, हे ऐच्छिक आहे हे पण आपण सांगतोय. आणि तसं आपण विनंती केली तर लोक नाही म्हणत नाही, 11 वाजेपर्यंत जरी केलं, कारण हे यात्रेचं गाव आहे, भाविक येतात, त्यांची गैरसोय होते, चहापाणी मिळत नाही, हार फुलं मिळत नाही, त्यामुळं तरी देखील आम्हाला लोक साथ देतील याची आम्हाला खात्री आहे. पण त्याचाही आम्ही गैरफायदा घेणार नाही कुणी आळंदीकर ग्रामस्थ. आणि उद्या सकाळी प्रकाश शेठ असतील, आम्ही बाहेर एका कार्यक्रमानिमित्त जाणार आहोत, म्हणून आत्ताच आपण फिरू आणि सगळ्यांना विनंती करू.